नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गरमागरम खुसखुशीत खमंग पोह्याचे पराठे करणार आहोत. हे चवीला अप्रतिम लागतात, खूपच पौष्टिक होतात आणि त्यामध्ये एक असा पदार्थ वापरलाय ज्यामुळे ते चवीला अप्रतिम लागतात. रेसिपी भरपूर टिप्ससोबत तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कांदा पोहे करण्यासाठी लागणारे पोहे असतात तेच पोहे चाळून घेतले. ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आणि मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचे. मिक्सरला फिरवलेलं पोह्याचं पीठ एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. त्याच मिक्सरच्या भांड्यात चार ते पाच हिरवी मिरची घालून घेतली आहे, सात ते आठ लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं घातले, पाच बटाटे धुवून घेतले, त्याची साल काढून ते पाण्यात ठेवायचे ज्यामुळे बटाटे काळे पडणार नाहीत. साल काढून झाली की बटाट्याच्या थोड्या मोठ्या फोडी ठेवूनच त्या मिक्सरमध्ये घालून घ्यायचे आणि छान अशी त्याची एक पेस्ट करून घ्यायची आहे. पोह्याच्या पिठामध्ये एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर, छोटा पाव चमचा हळद, एक चमचा पांढरे तीळ, पाव चमचा ओवा हातावर चुरून घालायचा आहे. ओवा हातावर चुरून घेतल्यामुळे त्याची चव पराठ्याच्या पिठामध्ये उतरते. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर मिक्सरला फिरवलेले बटाटे ह्यामध्ये घालून घ्यायचे. सुरुवातीला मी तुम्हाला एक सिक्रेट पदार्थ घालणार आहे हे म्हणाली होती. तो सिक्रेट पदार्थ म्हणजे एक चमचा बेसन. बेसन घातल्यामुळे पराठ्याला अगदी छान चव येते आणि पराठे चवीला अप्रतिम लागतात. सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे. कोथिंबीर बारीक चिरून घेतल्या त्या घालून घ्यायचे. पाव कप पाणी थोडं थोडं करून घालून घ्यायचे. पराठ्याचं पीठ मळून घ्यायचे, लागेल तसं पाणी घालून घ्यायचे. पीठ मळून झालं की शेवटी पुन्हा तेल लावून पीठ मळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता इतपत पातळ मी पीठ मळून घेतले. पीठ मळून झालं की दहा ते पंधरा मिनिटं झाकून ठेवून द्यायचे. एक कप पोह्यासाठी पाव कप पाणी वापरलं आहे. दहा ते पंधरा मिनिटं झाली की पुन्हा पीठ थोडंसं मळून घ्यायचे. त्यानंतर त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. पिठाच्या गोळ्याला तांदळाचं पीठ किंवा पोह्याचं पीठ जर तुम्ही शिल्लक ठेवलं असेल तर ते सुद्धा तुम्ही लावून घेऊ शकता. पोह्याचं पीठ वापरल्यामुळे पराठे कडेने एकसारखे होत नाहीत, त्यामुळे अशा पद्धतीत एक झाकण किंवा ताटलीचा वापर करून तुम्ही गोल पराठे करून घेऊ शकता. तवा गरम करून घेतला, त्यावरती पराठा घालून घ्यायचा आहे. एका बाजूने पराठा शेकून झाला की दुसऱ्या बाजूने सुद्धा तेल लावून शेकवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवली आहे. रेसिपी कशी वाटली आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर लगेच व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. या पराठ्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या सुद्धा घालू शकता, त्याने सुद्धा पराठे आणखी पौष्टिक आणि चवीला अप्रतिम होतात. याच पद्धतीमध्ये सर्व पराठे करून घ्यायचे. हे पराठे तुम्ही सॉस सोबत, चटणी सोबत किंवा दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता. असेच खायला सुद्धा खूप छान लागतात. गरमागरम खमंग खुसखुशीत असे पोहा पराठे तयार झाले. चवीला अप्रतिम लागतात आणि खूपच पौष्टिक होतात. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.